शिंदेला तुम्ही चार वेळेस पाडून दिले. एकदा राज्यसभेवर, दोनदा लोकसभेवर आणि एकदा परत राज्यसभेवर. पण या दोन्ही वेळेस सुशील कुमार शिंदे कुठल्या जातीचे आहेत हे पाहिलं नाही तुम्ही. ही जागा सर्वसाधारण असताना देखील तुम्ही भरपूर मताने सुशील कुमार शिंदेला निवडून दिलं आणि देशाच्या पार्लमेंटमध्ये सांगितलं, यही हमारी साक्षरता है, यही हमारी मानवता है, यही हमारी लोकशाही है. आणि हा लोकशाहीचा जो खंबा आहे तो ना जातीचा, धर्माचा अशा प्रकारचा आहे. आणि म्हणून सुशील कुमार शिंदे शेड्यूल कास्टचा आहे, पण सर्वसाधारण सीटवर निवडून दिलं आणि पार्लमेंटमध्ये पाठवलं. पण दुर्दैवाने काय झालं माहिती नाही, ती सीट रिझर्व्ह झाली आणि त्या रिझर्व्ह सीटमध्ये सुशील कुमार शिंदेला पाडलं आणि नंतर हळहळ करायला लागले. पण ठीक आहे, झालं गेलं विसरून जा. पण उद्या येणारी जी निवडणूक अतिशय महत्वाची आहे. प्रणितीसारखी एक विद्वान, एक हुशार आणि तिचं वक्तृत्व इंग्रजी आणि हिंदी याला प्रभुत्व गाजलेलं आहे, अशा एका लोकप्रतिनिधीला दिल्लीमध्ये पाठवायचं आणि सोलापूरचं नाव परत एकदा देशाच्या पातळीवर नेऊन ठेवायचं, अशा प्रकारची इच्छा व्यक्त करतो. पुन्हा एकदा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.